सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. काय करुणी आता धरुणी या भीड, निशक हे तोड वाजविले, नाही जगी कोणी मुखियाचा जाण, सार्थक लाजोनी नव्हे हित. राष्ट्रसंत तुकाराम महाराजांची ही ओवी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपलं पहिलं पाक्षिक काढलं मूकनायक नावाचं, त्या मूकनायक पाक्षिकाच्या पहिल्याच पंक्तीमध्ये हे तुकाराम महाराजांची ओवी ही बाबासाहेब त्या ठिकाणी प्रकाशित करत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ज्या चळवळीला वृत्तपत्राची जोड नसते ती चळवळ ही लुळी पांगळी असते आणि मूकनायक पाक्षिकाच्या माध्यमातून दबलेल्या पिचलेल्या दलित, शोषित, वंचित, पीडित यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, यांच्यावर होणाऱ्या अत्याचार आणि अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्यासाठी आणि तळागाळापर्यंत ह्या गोष्टी जाण्यासाठी बाबासाहेबांनी एक शतकापूर्वी मूकनायक नावाचं एक पाक्षिक सुरू केलं होतं. त्या पाक्षिकाचा आज वर्धापन दिन आहे. सर्वांना मूकनायक पाक्षिक वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.